मग वोटिंग कोणला करणार आहे तू? वोटिंग?
एकच वादा, वैभव दादा.
कडक खलास. ओरिजिनल कोणचं आहे याच्यामध्ये टी शर्ट? नायकीचा पण आले मागच्या पुमा बी आले. मित्रांनो, आपला रॅप आलेला आहे, बघू शकता तुम्ही. सुमित चालला दा पाव आणायला आता. हे घे युवराज, चल पाहतो. आयला आयला, काय डान्स आहे तो. तर काय बघा, मंदिर मध्ये खिचडी होती मस्त, चार वेळा घेतली स्मितने. लीला आत्याने आम्हाला बघा काय घेतले, काय पाहिजे त्या घ्या रे.
गे देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा आ.
तर गायज, खूप दिवसानंतर मी विचार केला की ब्लॉग बनवावा आज. तर स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये खूप दिवसांनी आणि असंच मला प्रेम दाखवत राहता. सबस्क्रायबर माझे 3000 कंप्लीट होतील. पटापट जाऊन सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आज इकडे बघू शकता, यो बघा सेम आणि साचा बघा, साचा सेम साचा आहे.
टीप जमले बोलतो स्टारबक्स प्यायचे.
2000 टीप जमलेले आहे याला चँगला आमच्या. आता स्मितल्या स्टारबक्स मागतो तो. स्टारबक्स पिले का वा? हा, कोल्ड कॉफी पिजा 30 वाली.
काय झालं?
या चौघांमधून गाईस ओरिजिनल कोणचा टी शर्ट आहे सांगू शकता तुम्ही? ओरिजिनल टी शर्ट ओरिजिनल कोणचा आहे? म्हणजे हे बटन असलं म्हणजे ओरिजिनल झाला काय हे साईडचं?
अर्धा.
<laughs> सांग ना होय. काय बघू शकता, US पोलोचा शर्ट घालून फ्लेक्स करताना, लॅकोचा टी शर्ट.
बस पण आपलीच आहे.
ओरिजिनल कोणचं आहे याच्यामध्ये टी शर्ट? नायकीचा पण आले मागच्या, पुमा बी आले, सगळं ब्रँड घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. बस बी युवराजचीच आहे. हे बघा, शांताबाई उतरलेली आहे बसमधून. चला फटाफट एक एक जण. शोभाबाई पण आलेली आहे. चला वडापाव खायला. आई स्पॉन्सर आहे. गुलाबबाई पण उतरले.
स्पॉन्सर आहे आमचे आमदार नरेंद्र पवार साहेब.
स्पॉन्सर दिले का यो ट्रिप? चला, वनिताबाई पण उतरलेली आहे. चला चेंग, ए, चला ना पटापट ओय. ए चल ना, काले आहे, पटापट चल ना. चला गाईज, बघू शकता सगळ्यांनी मला 20-20 रुपये जरी दिले तरी माझ्याकडे जाम पैसे होते. हे 50 जणांचे. चला गाईच पटापट चला, आपले स्पॉन्सर उतरलेले आहे कडाक. हो स्पॉन्सर, मला काय घेशील आई मग आता? खरंच ना?
चल वडापाव.
चला चला गाईस, हे बघा मंथन भंडारी यांची मॉम सुद्धा आलेली आहे. अजून एक स्पॉन्सर वाढलेले आहे आपल्याकडे. बाई मला काय घेशील का नाही?
काय घ्यायचं? चल काय घ्यायचं?
सगळा भेटेल का?
सगळं भेटेल, चल. तुला नाही मग कोणाला, चल.
चला या पटापट. आमचा मामा पण आलेला आहे इकडं. मामा म्हणजे शिवसेनेचा असला म्हणजे ऑरेंजच कपडे घालतो तो, त्याला जमतच नाही. मग वोटिंग कोणाला करणार आहे तू? वोटिंग
एकच वादा वैभव दादा.
कडक खलास. आम्हाला पण, आम्ही पण करू शकतो ना? चालेल घे मग. अरे इकडं कुठं चालत चालेल तुम्ही? त्या साईडला जायचंय खरंच?
पिणार कोण कोण आहे?
युवराजनी ना ती कुर्त्यावली पॅन्ट घातली याच्या खाली, कुर्त्यावली आहे.
अरे जुडिओ आहे, जुडिओ आहे, चेक कर शकता.
चल तर काय आता विचार आमचा असा चाललेला आहे की स्मित मला 200 देणार आहे आणि हे सगळं 200-200 म्हणून मला मोठी कॉफी घेणार आहेत स्टारबक्सची.
बाबा लाल भडका बघ.
ते आता न्यू एडिशन आलेली आहे, न्यू एडिशन वाली.
ही पण चालते ना पुरे खाला.
होय स्मित, वायचा पेमेंट झाला ना? वायचा पेमेंट किती आले?
बाकी आहे अजून.
हा वायच्या पेमेंट मध्ये काय घेणार आहे?
चल ना. वायच्या मध्ये आता हा भावाला कॉफी घ्यायला घेतलेली,
भावाला म्हणजे भावालाच घेशील.
यशाला पण घेता.
चल मग कडाक. ते फक्त बोलत हा ब्लॉग मध्ये, म्हणजे आता ब्लॉग मला वाटेल ना, म्हणजे तुम्हाला दिसेल ना का ब्लॉग मध्ये तो बोलले मला म्हणजे कॉपी घेते, असं बोलायचीच बात फक्त. का बंद करू? माझे पैसे येतात, मी बनवील. तू कोणाला बोलणार? ए करण मग काय बोलला तुला बोलला. हे स्मित करणची ऍक्शन कर एकदा एक. हा कर ना ती याची बॉडी पोच तर दे पोच. टिकू करणचं चालत चाल चाल चालत चाल. तर युवराज ना त्या दिवशी रात्री 4ला आला घरी. हे बघा काय मला धंद्याला लावले.
कडक मध्ये नाश्ता चालू आहे काहीच, बघू शकता. चँग बघा, स्टारबक्स पाहिजे याला, स्टारबक्स. तर आज मॅकडीवाला आलेले आहेत, बघू शकता काहीच. अजून कुठं झाले माझी? मी आताच तर ऑर्डर केले. बर्गर कसं ते स्वस्त बर्गर असंच होता ना. आपला रॅप येईल बघ कसा कडक मध्ये. रॅप बघ कसा आहे. कडक का मित्रांनो, आपला रॅप आलेला आहे, बघू शकता तुम्ही. सुमित चालला दा पाव आणायला आता. हे घे युवराज, चल पादो.
जय देव जय देव दैशा सर्वनदीयो दैशा सर्ववर्धिनी सुरवर विश्वर वर देता संजीवनी.
तर गाईज, आताच आरती चालू झालेली आहे. आरती बघू शकता. आरतीचा आवाज येतो का? तर गाईज, मित्र, माझा मित्र भेटलाय बघा, विवेक.
जय देव जय देव. आरती कवीरा देवी देवी माझावरा, देवी माझावरा, शरण मी तुझ लागे.
आरती झाली, आरती आतमध्ये. हे चल.
देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती कवीरा.
अरे घातले.
लागे देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती कवीरा. चैत्राच्या शुक्ल पक्षी जय.
तर मित्रांनो, असं चालता चालता मध्ये हे बघू शकता, आपले भाऊ भेटलेले आहेत दोन. काय मॅचिंग केलेलं आहे! त्याने बी लाल घातले का? लाल कलर असलं लाल देवी नऊ कपडे घेतले म्हणजे कडक कडक कडक
आता आलं काय?
कडक कडक. म्हणजे 9 दिवसाचा नऊ कपडे घेतलेले काय.
पाहिजे ना.
सात लाल आहे तो उद्या कुठला कलर आहे?
लाल आहे ना.
फॉर्म आहे.
आधी कुठे?
सगळे लाल घातले नाही बघ. फॉर्म आहे पुरा. Voice radio.
भाई फॉर्मला, भाई फॉर्मला.
Thank you. असंच सपोर्ट दाखवत राहा आमच्या. कडक कडक.
आम्ही यांच्या जागा होती माग बसलो आम्ही सगळं.
आणि त्याला चष्मा विष्मा पुरा पॉवरफुल लागतात. म्हणजे त्याला तू बाहेर गेला ना कुठं, असं साधा सुद्धा जात नाही.
आधी बी आले.
नाही नाही, हा कट करतो त्याला. गाईज, SM fashion भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही. कुठला फॅशन आहे? SP fashion.
फॅशनचा मालक आहे, हे बघा.
हे बघा, क्वांटिटी आणि क्वालिटी बघा. असा नीट दाखव ना असा. चला, घ्या ना, फोटो घ्या.
499 मध्ये दोन शर्ट साटिन मध्ये भेटणार तुम्हाला आणि हेवी रेंज क्वालिटी आहे का बघा, बटन बघा.
शॉप कुठे, शॉप?
शॉप आपल्याला ठाकुर्ली MIDC road.
हा, चालेल.
मारा का.
चालेल, चला. तर मित्रांनो, खूप गर्दी आहे बघा. मंगळवार आहे, मंगळवार आहे आज. दर्शनाला आलो आम्ही आणि गर्दी सांग स्मित, आहे का? पल्ला किती आहे?
पल्ला 18.
18वा पल्ला आहे. म्हणजे पल्ला म्हणजे हे असं 18 वेळा राऊंड मारतो असं गोल गोल, त्याला बोलता पल्ला. पल्ला किती आहे?
आता 15 पल्ला.
18वा आहे. हे बघा, इथं स्कॅनर लावलेला आहे. जर कोणाला दानपेटीत पैसे म्हणजे ऑनलाईन मारायचे असेल तर तुम्ही इथं मारू शकता ब्लॉगमध्ये.
नाही
नाही तर मी मला मेसेज करा, व्हॉट्सअपला मी टाकतो स्कॅनर, त्याच्यावर मारा. का होत नाही का?
सर्व डाऊन आहे.
तेवढं मारलं तू डाऊन होशील.
नाहीतर माझ्यावर मारा, मी त्यांना मारतो.
याच्यावर मारा. तो कष्ट देईल त्यांना मारल तो. मित्रांनो, दर्शन होऊन आताच बाहेर आलो आणि इकडे बघू शकता तुम्ही, प्रॉपर सगळा केलेला आहे. हे बघा, हे बीजेपीचं काय लावले हे बघू शकता. प्रमोद फोटोशूट चालू आहे जरा.
काय ना फोटो.
तर काय, दर्शन होऊन इकडे सर्व मंडळी आपले हे झालेले आहेत, फोटो काढण्यासाठी मग्न झालेले आहे.
फोटो काढण्यात
गुड्डूने 8 व्हिडिओ काढल्या आणि गुलाब मावशीचा ब्लॉग समाप्त झालेला आहे.
गुलाब मावशी.
आता तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी युट्यूबला नाही, व्हॉट्सअप स्टेटसला.
नवीन आहे.
नवीन आहे. मावशी फक्त स्टेटसला टाकतं ब्लॉग. युट्यूब चालू करणार आहे मावशी थोड्या वेळात.
एक याची.
आईच्या मोबाईल मध्ये आईचा फोटो. पप्पा, पप्पा जाऊ काय झाले तो पप्पा आमचा ब्लॉगर झाले पप्पा पण. ना शिवराज, ये.
मम्मी गावाला आहे तुमच्या.
हट. यायला. श्वेत ना, डान्स घे, डान्स घे ना एक. गाईज बघा.
काय आहे त्यांचे व्हिडिओ काढताना थांब ना. अरे मावशी नीट नाच ना होय. अरे स्टेप चुकले, हे चुकले, हे चुकले. अर्ध्या कशा नाचता काय माहित, नाही जम वाटत. युवराजचा पण मन झाले नाचाचा, तो विचार करतो जाऊ का नाचायला मी पण, पण नाही बोलतो मी नाही जात. आई नाचा आई, आई व मोबाईल वर उठलाय खलास. चँग आईला आईला काय डान्स आहे तो.
घ्या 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 ना आता. घ्या ना, चालू आहे.
यो मम्मीचे व्हिडिओ काढायला आले.
चालू आहे, घ्या ना, नाचा ना.
दिला धक्का. ए बाय, हिराबाई कुठं आहे? ना आली. तर काय बघा, मंदिर मध्ये खिचडी होती मस्त, 4 वेळा घेतली स्मितने. लीला आत्याने आम्हाला बघा काय घेतले, काय पाहिजे त्या घ्या. रेड बुल पोच सीधा.
मला.
भाऊ, TTMM आहे, घेशील तर घे.
काय पाहिजे बोला फक्त तुम्ही. ही 100 रुपये, 100च ना? ही 200 ला दोन.
चिकू घेते का आपल्याला?
घे आम्हाला घे.
या ना.
अरे बाबा, रेड बुल खिचडी का थोडं तरी खातीन.
नाही, नाही. लाल साडी डायरेक्ट उडवायची. गेली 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 गेली. आता कोण आता नाही जाणार. आता मोकळा रोड आहे. फुल फास्ट आहे रिक्षा, फुल फास्ट आहे.
पेट्रोल ठेवले का मामा?
500 सीसी आहे, 500 सीसी.
पेंट मग?
लवकर झाला. काय चालू झाले ती बाई ते.
हो?
बाबा बाबा, पोरले.
बापा, तीच बघले. पोरले.
मी तर 50 रुपये देऊन बी मांड्या बसले, चालत आलं. मी त्यांची मम्मी पण चालतात.
हट. हो नाही, ठीक आहे, तिकडे मम्मी येत.
ते खरंच मी ही पिक्चर बघायला जावी.
तर काय, आम्ही आता माहेर घराला पोचलेलो आहे. दर्शन घेतो आणि मग निघतो डायरेक्ट घरी जायला. खूप वैताग आलेला आहे आता. त्यांनी आम्हाला टेन्शन दिलं अर्धा. कोण कुठे गायब होतं, कोण कुठे जातं, कोण कुठे नाही, काही समजा नाही. बघू शकता तुम्ही. मगाशी एक पाया पडतोय.
खायच्या तिकडे जाऊन मम्मी तिकडे घुसली काय?
जैसल युवराज.
काल
चला चला, या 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 या.
मी नव्हते बघले घरचे देव, तुम्ही इकडे आणता.
नाही, इथं जाते काय घरी अडचण असेल.